सोशल मीडिया हे असं प्लॅटफॉर्म आहे जिथं कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. अशा काही जुन्या घटना देखील सोशल मीडियावरती नव्याने व्हायरल होत असतात. आता अशीच एक घटना सोशल मीडियावरती पुन्हा एकदा व्हायरल होतीये. शाळेत 8वीच्या विद्यार्थ्यांना शिकवत असताना शिक्षिकेच्या एका विद्यार्थ्यावर जीव जडला होता. प्रेमात अखंड बुडालेली 26 वर्षीय शिक्षिका अवघ्या 14 वर्षीय विद्यार्थ्याला घेऊन पळाल्याचा प्रकार गुजरातमधील गांधीनगर इथे उघडकीस आला होता. अल्पवयीन वयवर्ष 14 असलेल्या विद्यार्थ्याच्या पालकांनी पोलीस स्टेशन गाठून या शिक्षिकेविरोधात तक्रार दाखल केली होती. पालकांनी तक्रार दाखल केली त्यावेळी या तक्रारीत म्हटलं होतं की शिक्षकेने विद्यार्थ्यांचं लैंगिक शोषण केलं होतं, आता ती त्याला घेऊन पसार झाली आहे. पोलिसांनी शिक्षिकेच्या घरी जाऊन चौकशी केली, परंतु शिक्षिका घरी सापडली नाही. एका शिक्षिकेने विद्यार्थ्यांसोबत अनैतिक संबंध बनवले असून त्याला घेऊन पलायन केल्याची घटना घडल्याने पोलीसही चक्रावले. मुलाचे वडील गांधीनगर उद्योग भवनमध्ये सरकारी कर्मचारी आहेत. मुलगा नियमित शाळेत जात होता, तसेच तो अभ्यासातही हुशार होता, त्यामुळे त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही असं मुलाच्या वडिलांनी पोलिसांना सांगितले. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता कार्यक्रमावरून घरी आल्यानंतर पत्नीने सांगितले की मुलगा अद्याप घरी आला नाही, त्यामुळे मी त्याच्या मित्राकडे चौकशी केली, परंतु तो कुठेच सापडला नाही, त्यामुळे पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पालकांच्या तक्रारीवरून शिक्षिकेविरोधात कलम 363 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. शिक्षिका व मुलाकडे फोन नसल्याने ते दोघे सध्या कुठे आहेत ते शोधणं कठीण आहे असं पोलिसांचं म्हणणं होतं.